नमस्कार मित्रांनो, 600 रुपये प्रतिब्रासनं वाळू बुकिंग सुरू झालेली आहे. ही वाळू बुकिंग कशी करायची त्याची माहिती या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. राज्य शासनाकडून लोकांना घर बांधण्यासाठी किंवा घराला प्लास्टर करण्यासाठी 600 रुपये प्रतिब्रासनं ही वाळू दिली जाते, परंतु या वाळू व्यतिरिक्त लाभार्थ्याला वाहतुकीचा खर्च करावा लागतो. मित्रांनो, 600 रुपये प्लस वाहतूक म्हणजे ही वाळू जवळपास 2000 रुपये प्रतिब्रास पर्यंत जाते, तरी देखील आपल्याला ही वाळू परवडते. यासाठी ऑनलाईन बुकिंग कशी करायची, कागदपत्रे काय लागतात, सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये आपण समजून घेणार आहोत. आणि घर बसल्या मोबाईलद्वारे ऑनलाईन बुकिंग कशी करायची ते आपण या व्हिडिओमध्ये समजून घेणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि तुमच्या मित्रांना आणि ज्यांचं घराचं काम सुरू आहे अशा सर्वांना शेअर करा.
वाळू बुकिंग करण्यासाठी सर्वप्रथम तुम्हाला महाखनिजच्या पोर्टलवर यावं लागेल. परंतु मित्रांनो, गुगलला यायचं आहे आणि या ठिकाणी सर्च करायचं आहे krishimarket.co.in. या ठिकाणी बघा, 600 रुपये प्रति ब्रासनं वाळू बुकिंग कशी करायची याची एक पोस्ट देण्यात आलेली आहे. यामध्ये तुम्हाला सविस्तर माहिती पाहायला मिळेल की वाळू बुकिंग करण्यासाठी काय काय कागदपत्रे लागतात आणि वाळू बुकिंग करण्याची एक लिंक देखील तुम्हाला या ठिकाणी देण्यात आलेली आहे. हे तुमच्या ध्यानात राहण्यासाठी एकदम सोपी प्रोसेस आहे. या ठिकाणी जर तुम्ही क्लिक केलं तर तुम्हाला वाळू बुकिंगची ऑनलाईन लिंक आहे ती डायरेक्ट तुम्हाला या ठिकाणी ओपन होईल. या ठिकाणी बघा, एक लॉग इन हा पर्याय आहे. या लॉग इन पर्यायावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. इथं तुम्हाला कन्झ्युमर साइन अप आणि लॉग इन असे दोन पर्याय दिसत आहेत. तर मित्रांनो, सर्वप्रथम तुम्ही जर रजिस्ट्रेशन केलं नसेल तर कन्झ्युमर साइन अप या बटनावरती क्लिक करून नाव, ईमेल ID आणि मोबाईल नंबर टाकून साइन अप करून घ्या. साइन अप झाल्यानंतर लॉग इन या पर्यायावरती क्लिक करायचं आहे आणि या ठिकाणी तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर आणि तुम्ही जो OTP टाकलेला आहे तो टाकून लॉग इन करायचा आहे. लॉग इन झाल्यानंतर तुमच्यासमोर अशा पद्धतीचे पर्याय दिसतील. तर मित्रांनो, सर्वप्रथम तुम्हाला इथं आल्यानंतर तुमचा प्रोजेक्ट रजिस्टर करावा लागेल, म्हणजे तुमचं घर कुठं आहे किंवा तुम्हाला घराचं जे काम करायचं आहे ते कुठं आहे ते एकदा निवडावं लागेल. तर या बाजूला तुम्हाला डाव्या कोपऱ्यात जे दिसतंय हे याच्यावर क्लिक करा. या ठिकाणी बघा, तुम्हाला register project, book sand, my booking, stock yard, track order, transporter, vehicle list, payment history या सगळ्या गोष्टी पाहायला मिळतील. सर्वप्रथम आपण रजिस्टर प्रोजेक्ट या बटनावरती क्लिक करून आपला एकदा प्रोजेक्ट रजिस्टर करून, तर या ठिकाणी बघा मित्रांनो, सर्वप्रथम तुम्हाला प्रोजेक्ट टाईप निवडावा लागेल, ज्यामध्ये तुमचं जर घरकुल असेल तर घरकुलला या ठिकाणी फ्री वाळू मिळते. गव्हर्नमेंट प्रोजेक्ट आहे, प्रायव्हेट प्रोजेक्ट आहे की सेल्फ कन्झप्शन आहे. तर आपलं स्वतःचं घर असेल तर आपण सेल्फ कन्झप्शन या पर्यायावरती क्लिक करणार आहोत. त्यानंतर आपल्या जिल्ह्याचं नाव असेल, तालुका असेल, गाव असेल, त्यानंतर प्रोजेक्टचं नाव, आपल्या घराचं जे काही तुम्ही नाव ठेवलं असेल ते तुम्ही या ठिकाणी देऊ शकता. टाईप ऑफ कन्स्ट्रक्शनमध्ये तुमचं बिल्डिंग आहे काय ऑदर आहे ते तुम्ही या ठिकाणी निवडू शकता. जर प्लास्टरचं काम करायचं असेल तर ऑदर निवडा आणि जर घरकाम करत असेल, बांधकाम करत असेल तर बिल्डिंग निवडा. त्यानंतर total estimated quantity for project म्हणजे तुम्हाला किती ब्रास वाळू हवी आहे तर तुम्ही या ठिकाणी टाकू शकता. तुम्हाला 10, 20, 30 किती असेल. फॉर एक्झाम्पल मला 10 ब्रास वाळू पाहिजे.
त्यानंतर साईट ॲड्रेस, मॅपचं चिन्ह दिसतंय बघा, मॅपच्या चिन्हावरती क्लिक करा, याला आलो करा आणि आपलं जे लोकेशन आहे घराचं त्यावरती हा जो लाल डॉट आहे त्यावर तो घेऊन जा. हे बघा, तुमचा हा जो मॅपचं जे लाल चिन्ह आहे ते तुम्ही त्याला हवं तसं फिरवू शकता. हे घेतल्यानंतर याला क्लोज करा. तुमचं लॅटिट्यूड आणि लॉंगटिट्यूड आपोआप येऊन जाईल या ठिकाणी. त्यानंतर तुमच्या शेताचा किंवा घराचा गट नंबर असेल तर तुम्ही गट नंबर टाकू शकता. जर तुम्ही गावात राहत असाल तर तुमचा 8चा 8 नंबर टाकून द्या. या ठिकाणी तुम्हाला डॉक्युमेंट अपलोड करायचं आहे. सरळ सरळ तुम्ही या ठिकाणी आधार कार्ड अपलोड करून द्या. आधार कार्ड इथं या ठिकाणी आधार कार्ड नाव टाका आणि आधार कार्डचा नंबर टाका आणि अपलोड बटनावरती क्लिक करून अपलोड करा. त्यानंतर तुम्ही जे काही प्रोजेक्ट रजिस्टर केले असतील ते तुम्हाला इथं खाली पाहायला मिळतील. तुम्ही या ॲक्शन या बटनावरती क्लिक करून किंवा एडिट या बटनावरती क्लिक करून तुमचं प्रोजेक्ट एडिट करू शकता. आपण ॲक्शनच्या बाजूला जे वाळूसारखं चिन्ह दिसतंय त्याच्यावर क्लिक करणार आहोत. इथं क्लिक केल्यानंतर तुमच्या आसपास जे काही डेपो सुरू असतील त्याची माहिती तुम्हाला इथं दाखवेल. बघा, इथं नो डाटा फाउंड म्हणतंय, तर काळजी करायचं काम नाही मित्रांनो. आपण या ठिकाणी क्वांटिटी टाकू. आपल्याला किती क्वांटिटी हवी आहे, 10 ब्रास, आणि आपण सर्च या बटनावरती क्लिक करू. 100 किलोमीटरच्या आत एरियामध्ये आपल्याकडे जर डेपो उपलब्ध असेल तर ते आपल्याला या ठिकाणी दाखवेल. बघा, या ठिकाणी आपल्याला डेपो दाखवतोय, एक डोंगरगावचा डेपो आहे या ठिकाणी, अगर सायगावचा. तर तुम्ही या ठिकाणी याच्यावर क्लिक करू शकता. याच्यावर क्लिक करा, बघा तुम्हाला तुमचं नाव दाखवेल आणि डेपोचं नाव दाखवेल. आणि या ठिकाणी बघा 10 ब्राससाठी किती रुपये लागत आहेत, 20,000 रुपये. मित्रांनो, जर तुम्ही 10 ब्रास वाळू टाकायला गेले तर तुम्हाला जवळपास 5,000 रुपयापर्यंतचा भाव दिला जातो, म्हणजे 5 दहावे 50,000 रुपये तुम्हाला लागू शकतात 10 ब्रास वाळूला. परंतु तुम्हाला या ठिकाणी 20,000 रुपये मिळू शकते. एखाद्याच्या शेजारी नदी असेल तरी पण त्यांना 3 ते 4,000 रुपये वाळूच्या एका ब्राससाठी खर्च येतो. 4,000 रुपये ब्रासनं धरलं तर तुमचे 40,000 रुपये होतात, म्हणजे निम्मे पैसे तुम्हाला या ठिकाणी वाचत आहेत. तर मित्रांनो, मी तुम्हाला या ठिकाणी सुचवेल असं की जर तुम्हाला असं वाटत असेल की हे तुमचे पैसे या ठिकाणी पेमेंट कन्फर्म बुकिंगवर केल्यानंतर तुमचे पैसे तुम्हाला ऑनलाईन पे करायचे आहेत, सुरुवातीला 5, 6, 7 किंवा 4-5 ब्रासच वाळू बुक करून बघा, म्हणजे तुमचे पैसे लवकर या ठिकाणी वाळू मिळावी या हिशोबानं, जास्त दिवस तुमचे पैसे अडकून पडू नये म्हणून मी तुम्हाला हे सांगतो. नाहीतर तुम्ही तुमची हवी असेल 10, 20, 30 वाळू तुम्ही या ठिकाणी बुक करू शकता. आणि मित्रांनो, जर तुमच्या काही अडचणी असतील तर कमेंट करून सांगा. अशाच महत्त्वाच्या व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.